स्वामी समर्थ शिकवण स्त्रियांसाठी. हे लेकरांनो, स्त्री शक्ती ही परमेश्वराची सर्वात मोठी देणगी आहे. जिथे स्त्रीचा सन्मान होतो तिथे देवाचा वास होतो. घर, संसार आणि समाज हे स्त्रीच्या गुणांनीच टिकून असतात. स्त्री ही फक्त आई किंवा बायको नाही, ती घराची लक्ष्मी आहे. तिच्या हातून घरात सुख, शांती आणि समाधान येतं. जिच्या जिव्हाळ्याने घर फुलतं, जिच्या त्यागाने कुटुंब उभं राहतं. शिकवण 1, संयम आणि प्रेम. बायको म्हणून संसारात कितीही अडचणी आल्या तरी संयमाने आणि प्रेमाने वागा. ज्याचं मन शांत आहे त्याचं घरही शांत असतं. गोड बोल हेच स्त्रीचं खरं दागिना आहे. शिकवण 2, पतीला आधार द्या. पती हा घराचा आधारस्तंभ आहे, पण त्या स्तंभाला आधार देणारी स्त्रीच असते. पती चुकला तरी त्याला धीर द्या, त्याचं मनोधैर्य वाढवा. त्याच्या यशामागे पत्नीचं प्रोत्साहन असतं हे लक्षात ठेवा. शिकवण 3, घराची खरी श्रीमंती सोनं नाणं नव्हे तर स्त्रीची समजूतदारपणा आणि तिचं प्रेम हेच घराचं खरं धन आहे. स्त्रीच्या सौम्य वाणीने घर आनंदी होतं, पण कठोर बोलाने घर उद्ध्वस्त होऊ शकतं. शिकवण 4, संस्कार आणि सत्कर्म. आईच्या हातूनच पुढच्या पिढ्यांना संस्कार मिळतात. तुमचं प्रत्येक बोलणं, प्रत्येक कृती मुलांवर ठसा उमटवते. मुलांना धर्म, सत्य आणि परिश्रमाची शिकवण द्या. हेच तुमचं खरं दागिना आहे.
शिकवण 5.
स्वतःचं सामर्थ्य ओळखा. स्त्री ही करुणामयी आहे, पण गरज पडली तर ती दुर्गा बनून अन्यायावर प्रहारही करू शकते. तिच्या धैर्याने आणि बुद्धीने समाज बदलू शकतो. स्वतःला कधीही कमी समजू नका. तुमच्यात अपार शक्ती आहे. शिकवण 6, आरोग्याची काळजी घ्या. स्त्री घरासाठी अहोरात्र झटते, पण स्वतःकडे दुर्लक्ष करते. लक्षात ठेवा, तुमचं आरोग्य चांगलं असेल तरच तुम्ही घर आणि संसार सांभाळू शकता. स्वतःची काळजी घ्या, कारण निरोगी आई म्हणजे कुटुंबासाठी वरदान. शिकवण 7, आध्यात्मिकतेशी नातं जोडा. संसाराच्या धावपळीत मन थकलेलं असतं. भक्ती, प्रार्थना आणि सत्संग हाच मनाचा खरा विसावा आहे. ईश्वराशी नातं ठेवा तर आयुष्यात कितीही संकटं आली तरी तुम्ही खंबीर राहाल. शिकवण 8, नात्यांचा आदर करा. स्त्रीच घरातलं बंधन आहे. आई, बहीण, मुलगी, सून प्रत्येक रूपात ती नाती जोडते. नात्यांना जपणं, त्यातला गोडवा टिकवणं हेच तिचं खरं सामर्थ्य आहे. नात्यांचा आदर केला तर घरात प्रेम आणि समाधान कायम राहील. लेकरांनो, तुमच्यामुळेच संसार टिकून आहे, तुमच्यामुळेच समाज पुढे जात आहे. स्त्रीचा सन्मान झाला तर घर आनंदी होतं, समाज प्रगती करतो आणि जग शांततेने चालतं. मी समर्थ सांगतो, स्त्रीचा सन्मान करा, तिचं मन जपा. भीती कशाची? समर्थ आहे मागे.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामींचा जयघोष करा. लवकरच उत्तर मिळेल.